अकलूज तालुका, यावल, जिल्हा जळगाव तिथे कोळी समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे.
सर्व समाज बांधवांनी या अकलूज येथील वधूवर परिचय मेळाव्यामध्ये नावनोंदणी करावी व सहभाग नोंदवावा.
कोळी समाज विकास मंच आयोजित दिनांक 17/3/2024 रोजी अकलूज तालुका, यावल, जिल्हा जळगाव, भुसावळपासून फैजपूर रोडवरती 4 किलोमीटर गाव आहे, तिथे कोळी समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. कोळी समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित करताना सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो, आम्ही फक्त वधूवर परिचय मेळावा घेत नाही, तर त्या परिचयाच्या माध्यमातून योग्य स्थळ असल्यास ती लग्नी जोडणी पण करतो. लग्नी जोड करत असताना आम्ही सर्व कार्यक्रम हा मोफत घेत असतो. नोंदणी फी 500 रुपये सूचीकरता ठेवलेली आहे फक्त. आणि आम्ही जे लग्न जोडणार आहे त्याचं भविष्यात आम्ही विवाह सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. तरी मी सर्वांना विनंती करू इच्छितो, येणाऱ्या 17/3/2024 रोजी अकलूज येथे होणाऱ्या परिचय मेळाव्यात सर्व समाजबांधवांनी उपस्थित राहावे ही सर्वांना आग्रहाची विनंती करत आहे. आणि सर्वांना सांगू इच्छितो, वधूवर परिचय मेळावा ही काळाची गरज आहे. कारण वधूवर परिचय मेळाव्याने आपला होणारा खर्च तर वाचतोच, पण एकाच मंचावरती सर्व मुली किंवा मुलींना आपल्या पसंतीप्रमाणे मुलं आणि मुली पाहायला मिळतात. तसेच पालकांचा वेळसुद्धा वाचतो. आणि दुसरं असं की त्याच्याकडून समाज एकीकरणाचा सुद्धा फायदा होऊ शकतो. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, येत्या दिनांक 17/3/2024 रविवार रोजी अकलूज येथे सर्व समाजबांधवांनी आपल्या पाल्यासाठी एक दिवस उपस्थित राहावे ही विनंती करतो.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील कोळी विकास मंच आयोजित आमचे आयोजक नारायण भाऊ कोळी यांच्या माध्यमातून तालुक्यातील कानाकोपऱ्याच्या ठिकाणी वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन, सामूहिक विवाहाचं आयोजन हे केलं जातं. त्याचप्रमाणे ह्या वर्षीही त्यांनी अकलूज हे ठिकाण निवडून अकलूज आणि अकलूज यावल तालुक्यातील परिसरातील जे समाजबांधव आहे त्यांना या सर्व वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून लाभ मिळावा, त्या माध्यमातून वधू आणि वरांनी परिचय द्यावा व परिचयाच्या माध्यमातून लग्न जुळावे व लग्न जुळल्यानंतर त्याचं सामूहिक विवाहामध्ये रूपांतर होऊन त्या पालकांचा खर्च देखील वाचावा. या माध्यमातून आमच्या नारायण भाऊंचे हे उपक्रम असतात. त्या माध्यमातून यावर्षी देखील अकलूज येथे हा उपक्रम राबवण्यात येत असून सर्व समाज बांधवांनी या अकलूज येथील वधूवर परिचय मेळाव्यामध्ये नावनोंदणी करावी व सहभाग नोंदवावा. या माध्यमातून समाज एकजुटीचं दर्शन होते, एकमेकांचे मन जुळून येतात, त्यानंतर आचार विचारांची देवाणघेवाण होते व समाजामध्ये विकासभूमुख असे विचार तयार होतात. या माध्यमातून सर्वांनी या वधूवर परिचय मेळाव्याला प्रतिसाद द्यावा एवढी मी या ठिकाणी आपणास सर्व समाज बांधवांना विनंती करतो. जय वाल्मिक, जय आदिवासी.
महाराष्ट्रातील आदिवासी जमाती कोळी समाज आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये यावल तालुक्यात अकलूज इथं गाव आहे. त्या गावामध्ये वधूवर मेळावा परिचय आम्ही आयोजित केला आहे. तरी ह्या कार्यक्रमामध्ये ऑनलाईन 50 जवळपास पाल्यांनी नोंदणी केली आहे आणि जवळजवळ आमचं टार्गेट 500च्या आसपास राहील. तरी आम्ही पुढील दिशा ठरवणार आहे. जेवण.
दिनांक 17/3/2024 रोजी अकलूज ठिकाण या ठिकाणी वार रविवार हा जो वधूवर परिचय मेळावा आहे या ठिकाणी समस्त समाज बांधवाने आवर्जून हजर राहायचे आहे. आणि हजर राहायचं कारण असं आहे की त्यामुळे समाजाचा वेळ आणि पैसा खूप काही वाचता याच्यामध्ये आणि नातेसंबंधे नवीन जुळता आणि संपूर्ण समाज हा एका ठिकाणी येतो. आणि जी लेटेस्ट हे आहे या नवीन अत्याधुनिक युगामध्ये सर्व सुखसुविधा एका ठिकाणी आपण वधूवर परिचय मेळावा या विकास मंच माध्यमातून एका ठिकाणी आणून देतो. त्याचबरोबर आपण सर्वांनी विवाह नोंदणी करून आपण पुढे यांची तारीख आपले नारायण भाऊ डिक्लेअर करतीलच आणि हा विवाह नोंदणी जुळणून झाल्याच्या नंतर विवाह सोहळा हा आपण सामूहिक विवाह सोहळ्यामध्येच पार पडून जेणेकरून जे समाजातील गरीब कुटुंब आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी खूप मोलाची मदत होणार आहे या ठिकाणी. म्हणून मी सर्व समस्त समाज बांधवांना ही काळाची गरज असल्या कारणानं सगळ्यांनी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहावं. जय वाल्मिकी.
महाराष्ट्रातील आदिवासी जमाती कोळी समाज आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये यावल तालुक्यात अकलूज इथं गाव आहे. त्या गावामध्ये वधूवर मेळावा परिचय आम्ही आयोजित केला आहे. तरी ह्या कार्यक्रमामध्ये ऑनलाईन 50 जवळपास पाल्यांनी नोंदणी केली आहे आणि जवळजवळ आमचं टार्गेट 500च्या आसपास राहील. तरी आम्ही पुढील दिशा ठरवणार आहे.
सदर आपल्या ह्या वधूवर परिचय मेळाव्यासाठी आमच्या महाराष्ट्र कोळी विकास महासंघाचे अध्यक्ष रमेशदादा पाटील हे उपस्थित राहणार आहे. तसेच समाजातील ज्येष्ठ दशरथजी भांडे, जळगाव जिल्ह्यातील मान्यवर मान्य प्रभाकरआप्पा सोनवणे मोहाडीकर, प्रभाकरआप्पा सोनवणे वडोदेकर यांचीसुद्धा उपस्थिती राहणार आहे. तरी समाज बांधवांना एकच विनंती की आपल्या वधूवर परिचय मेळाव्यास जास्तीत जास्त उपस्थित राहण्याचे आम्ही आवाहन करत आहोत.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
DJ Vaibhav in the
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरे ताने हैं माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने।
बात यही मन में ठानी है my Bhavani.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.